चला तर मंडळी, तुम्हाला सुद्धा आमच्यासारखी या थंडगार वातावरणामध्ये संध्याकाळच्या चहासोबत छोटी मोठी भूक लागत असेल तर ही रेसिपी तुमच्यासाठी अगदी बेस्ट आहे. कारण आज आपण बनवतोय सीझनच्या ताज्या हिरव्या मेथीपासून अजिबात तेलकट न होणारी, मैदा न वापरता खमंग khuskhushit कुरकुरीत मेथी मठरी किंवा methi farasi puri. चला करूया. सर्वात आधी आपल्याला पॅनमध्ये एक चमचा साजूक तूप घ्यायचं आहे. यामध्ये दीड कप चिरून घेतलेली मेथी, मेथी स्वच्छ निवडून धुवून कोरडी करून चिरून घ्यायची. मध्यम आचेवरती मेथी फक्त एक दोन ते तीन मिनिटे तुपावर परतून घेऊया. आता प्रश्न असेल, आरती कडू लागणार नाही का? तर अजिबात कडू लागत नाही. छान असं दोन मिनिटे फक्त मी परतून घेतलं. गॅस बंद करायचा आणि मेथी गार होण्यासाठी बाजूला ठेवू. आज आपल्याला मैदा वापरायचा नाहीये, साठा वापरायचा नाहीये. घरात ठेवलेल्या साहित्यात खमंग चवदार ही मेथी मठरी तयार होते. एका ताटात दोन कप गहू पीठ घेतलं, त्यामध्ये अर्धा कप रवा घालायचा, म्हणजे मठरी छान खुसखुशीत कुरकुरीत होते. एक टीस्पून ओवा घेतलेला आहे, असा हातावर चुरून घालायचा. त्याचसोबत यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. अर्धा टीस्पून काळी मिरी पूड, अर्धा टीस्पून जिरे पूड, अर्धा टीस्पून लाल तिखट आणि पाव टीस्पून हळद. मसाल्यांचं प्रमाण थोडंफार आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. मी कमी कमी घातले, तितक्यापुरता छान स्वाद येतो. ज्या कपने मेथी मोजली ना आपण त्याच कपने पीठ आणि रवा मोजायचा. छान मिक्स केलं. आता मोहन लावण्यासाठी नाश्त्याच्या मध्यम आकाराच्या किंवा नॉर्मल चमच्याने तीन चमचे साजूक तूप घ्यायचं. असं रूम टेम्परेचरचं घट्टच साजूक तूप घ्यायचं, म्हणजे आता हिवाळाच आहे तर घट्टच तुम्हाला तूप मिळेल घरामध्ये. तसं तर चार चमचे तूप लागेल, पण सुरुवातीला आपण तीन चमचे घालून छान पिठाला चोळून घेऊ. मुटका वळून पाहू, मुटका नाही वळला गेला तर अजून एक चमचा घालायचं. मला बरोबर एकूण चार चमचे साजूक तूप लागलेलं आहे आणि छान मी पिठाला हे तुपाचं मोहन लावून घेतलंय. तुपाचं मोहन लावून घेतलं की मठरी जास्त दिवस जरी ठेवली तरी वास येत नाही आणि छान अशी खुटखुटीत, खुसखुशीत आणि कुरकुरीत होते, कडक होत नाही, मस्त फ्लेकी टेक्स्चरची होते, अजिबात तेलकटसुद्धा होत नाही. तर याचा मुटका वळला, छान असा मुटका वळला जातोय म्हणजे परफेक्ट मोहन लागलं. हे सगळं करेपर्यंत मेथी गार झालेली आहे, मेथी घालूया. मेथी जास्त परतायची नाही, साधारण दोन मिनिटे फक्त परतायची. तुपावर मेथी परतून घेतली की चव खूप जास्त छान लागते आणि ही मठरीसुद्धा जास्त दिवस टिकण्यास मदत होते. सुरुवातीला मेथी घालून मेथीच्या मॉइश्चरमध्ये छान असं मिक्स करायचं. नंतर साधं रूम टेम्परेचरचं थोडं थोडं पाणी घालून घट्टसर पीठ मळून घ्यायचं. पीठ ना खूप कोरडं नाही, पुरीच्या पिठाइतपत किंवा त्यापेक्षा किंचित घट्ट ठेवायचं. सैल पीठ करायचं नाही. घट्ट पीठ असलं की एकतर मठरी छान लाटली जाते, ती छान खमंग खुसखुशीत होते, दोन महिनेसुद्धा मऊ पडत नाही आणि महत्त्वाचं म्हणजे तेलकट होत नाही, तेल शोषून घेत नाही.
एक दोन मिनिटे एक्स्ट्रा लागले तर चालतील, पण थोडं थोडं पाणी घालायचं आणि व्यवस्थित मळून घ्यायचं. सैल झालं ना तर मठरी मऊ पडण्याची शक्यता असते, जास्त तेल शोषून तेलकट होण्याची सुद्धा शक्यता असते आणि मग ती खायला सुद्धा चांगली लागत नाही. म्हणून पीठ व्यवस्थित घट्टसर असं मळून घ्यायचं. तर या पद्धतीने पीठ मळलं, झाकून फक्त पाच ते दहा मिनिटं मुरण्यासाठी बाजूला ठेवू. तर मंडळी दहा मिनिटे पीठ मुरवून घेतलेलं आहे, रवासुद्धा छान फुललेला आहे. आता आपण याचे गोळे करून घेऊ. अर्ध्या पिठाच्या मठरी मी आपण हाताने ट्रेडिशनल पद्धतीने जशा लाटून करतो तशा करणार आहे आणि अर्ध्या पिठाच्या झटपट कशा करायच्या त्यासुद्धा दाखवते. तर अर्ध्या पिठाचे इथे मी लहान लहान गोळे केले, पुरीच्या उंड्यांपेक्षा थोडेसे लहान करायचे. आता पीठ इतकं परफेक्ट मळलं, याला सुकं पीठ तेल वगैरे काहीही लावायचं नाही आणि मध्यम जाडीची अशी ही मठरी लाटून घ्यायची. तर लाटताना ना खूप पातळ नाही करायचं हां, खूप पातळ जर केलं तर ती पापडीसारखी होऊन जाणार. अशी खुसखुशीत हवी आहे म्हणून थोडीशी जाड ठेवायची आणि लहान लहान आकाराच्या या मठरी अशा एक एक लाटायच्या आणि काटा चमच्याने त्याला टोचे मारायचे, म्हणजे या तळल्यानंतर फुगणार नाही, मस्त अशा छान तळल्या जातील. एकूण एक मठरी अशी लाटून घ्यायची. हाताने लाटून केलं ना की जरा वेडावाकड्या होतात, कडेला क्रॅक जातात आणि मस्त होतात या मठरी. फोर्क नसेल तर सुरीने सुद्धा आपण टोचे मारू शकतो. फोर्कपेक्षा मला सुरीचं जरा सोपं वाटलं, म्हणजे छान पटापट छोटे छोटेसे टोचे मारता आले. आता हाताच्या या सगळ्याच मठरी मी इथे लाटून घेते. हाताच्या सगळ्या मठरी लाटायला मला फक्त पाच ते सात मिनिटे लागली, जास्त वेळ लागत नाही कारण जास्त लाटावं नाही लागत, दोन तीन वेळाच लाटणं फिरवावं लागतं एका पुरीला. आता उरलेल्या पिठाचे आपण कटर, वाटी किंवा ग्लासने कसे करायचे ते पाहूया. उरलेल्या पिठाचा गोळा संपूर्ण किचन प्लॅटफॉर्मवर किंवा मग अशा मॅटवर आपण लाटून घ्यायचा. ही मॅट मी ऑनलाईनच घेतली आहे, तुम्हाला घ्यायची असेल तर खाली प्रोडक्टमध्ये टॅग करून घे देते, तुम्ही घेऊ शकतात, खूप उपयोगाची आहे. ही मोठी पोळीसुद्धा मध्यम आकाराची मी लाटली, हिला फोर्कने असे टोचे मारून घेते. छान टोचे मारून घेतले की माझ्याकडे कुकी कटर आहे, त्याने या पद्धतीची मठरी मी कट करून घेते. ग्लास किंवा वाटीसुद्धा घेऊ शकतात. याने काय होईल, आता एक्स्ट्राचं पीठ निघेल ना, ते परत आपल्याला लाटावं लागेल. आपल्याला असं वाटतं की हे ग्लासचं सोपं पडेल, कटरचं वगैरे, पण मला हाताने लाटलेलं बरं वाटलं, कारण उंडे केले ना की एक पाच ते सात मिनिटात लाटून झालं. पूर्ण पिठाचं म्हटलं तर जवळजवळ पंधरा मिनिटात लाटून होईल. हे काय होतं, कडेचं निघतं आणि त्याला परत लाटत बसावं लागतं. तुम्हाला जी पद्धत आवडेल ती तुम्ही करू शकता. सगळ्या मठरी करून घेतलेल्या आहेत, दोन ताटात ठेवल्या, चिकटत वगैरे काहीच नाही. तेल गरम केलं, तळून घेऊया. तेल छान गरम असावं, पण धूर येईल इतकं कडकडीत नको. एक गोळा घातला आणि काही सेकंदांनी लगेच वरती आला, तळला जातोय, करपत नाहीये, म्हणजे तेल परफेक्ट गरम आहे. आता मठरी घालताना गॅस कमी करायचा आणि एका वेळेला मावेल तितक्या मठरी घालायच्या आणि लो फ्लेमवर यांना तळून घ्यायच्या. तळत असताना जोपर्यंत या स्वतःहून तेलावर तरंगत नाही तोपर्यंत चमचा लावण्याची गरज नाहीये. तर हे पहा, साधारण एक ते दोन मिनिटांनी सगळ्या मठरी अशा वरती तरंगल्या, उलटून घ्यायच्या. मध्ये मध्ये अशाच उलटून पलटून छान या हलक्या सोनेरी रंगावर येईपर्यंत तळून घ्यायच्या. पण जर मध्ये वाटलंच की तेलाचं तापमान खूप कमी होतंय तर गॅस थोडासा मध्यम करू शकतात, कारण खूप कमी गरम तेलात तळल्या तिकूनही तेलकट होण्याची शक्यता असते. तर एक बॅच तळण्यासाठी साधारण एक पाच ते सात मिनिटं लागले. मस्त तांबूस रंग आलाय, खूप पण लाल नाही करायच्या, करपट लागतात. काढून घेऊया. आता सगळ्याच मठरी या पद्धतीने तळून घेते. हाताने लाटलेल्या मठरी झाल्या, या कटरच्या मठरी दिसायला सुंदर दिसतात एकसारख्या आणि तळूनही छान झालेल्या आहे. फक्त पुढची बॅच तळताना तेलाचं तापमान कमी झालं असेल तर जरा गरम करून मग तळायचे. सगळ्या मठरी तळून घेतलेल्या आहे, संपूर्ण गार झालाय. आवाज तुम्ही ऐकलाय किती कुरकुरीत झालाय. तोडून सुद्धा दाखवते. हे पहा, मस्त खमंग खुसखुशीत अजिबात तेलकट न होणारी मेथीची मठरी तयार झाली. गरमागरम चहासोबत किंवा अशीच खायला खूप मस्त लागते. आणि ही मठरी ना गार झाली, हवाबंद डब्यात ठेवली की दोन महिनेही हिला काहीसुद्धा होत नाही. पण दोन महिने टिकणार कुठे, आठ दिवसात संपेल. लहान मोठे कोणालाही भूक लागली की आपण घरात शोधाशोध करतो, काही मिळालं तर एक पॅकेटचं नमकीन किंवा बिस्किट खातो. त्यापेक्षा ही मठरी कधीही छान. तळायची नसेल तर बेकसुद्धा करू शकतात. अप्रतिम अशी झाली होती. तुम्ही सुद्धा जरूर ट्राय करा. आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर कृपया माझ्या मोटिवेशनसाठी लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कधी करताय तेही सांगा.